पंचनामे कसा कशाचे करायचे हे जर का कृषी मंत्र्यांना कळत नसेल आणि मग ढेकळाचे पंचनामे करायचे का द्राक्षाचे करायचे का डाळिंबाचे करायचे का आणखीन करायचे, हा सवाल जर का ते शेतकऱ्यांना जर विचारत असतील तर मला असं वाटतं की फार आधीच आम्ही मागणी केलेली होती, जेव्हा त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांच्याबरोबर केली होती त्याचवेळी या माणसाला काही कृषी खात्यात तरी कमीत कमी ठेवू नका असं मी मागणी केली होती. आता अजितदादांना सुद्धा सांगायची पाळी आली की मनातलं बोलायचं नसतं, म्हणजे याचा अर्थ अजितदादाच्याही मनात तेच आहे. आठवडे जो पाऊस उत्तर महाराष्ट्रामध्ये झाला त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. द्राक्षवेलीची जे गर्भधारणेची वेळ होती ती त्याच वेळी हा या पावसामुळं खरं तर त्या काळामध्ये पाण्याचा ताण द्यावा लागतो, त्याच्याऐवजी प्रचंड पाऊस पडला, खाली पाणी शेतामध्ये तुंबून राहिलं आणि ही गर्भधारणा होणं आता जवळपास अशक्य झालेलं आहे. डाळिंबीची तसंच झालेलं आहे, फळगळती मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. काल मी स्वतः प्रत्यक्ष फिरून सगळं बघितलेलं आहे. कांदा कांदा चाळीतला होता, तिथं कांद्या चाळीच्या भोवती पाणी तुंबल्यामुळं कांदा चाळीतला कांदा खराब झाला. त्याचबरोबर काढून ऊन देण्यासाठी तो जो कांदा शेतात पडलेला होता तो तर एकदमच पाण्या पाण्यातून वाहून गेल्यासारखा झाला आणि जो शेतात राहिलेला होता अजून कांदा काढायचा होता तो आता जवळपास कुजून गेलेला आहे. अशा पद्धतीनं उन्हाळी कांद्याचं अपरिमित अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. एवढं सारं नुकसान होत असताना भाजीपाल्याची अवस्था तीच आहे, भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. एवढं सारं नुकसान होत असताना नाशिक जिल्ह्याचेच कृषी मंत्री असताना या कृषी मंत्र्यांनी मात्र बेजबाबदारपणे जे काही वक्तव्य करायचे ते काही सत्र त्यांनी थांबवलेलं नाही आहे. पंचनामे कसा कशाचे करायचे हे जर का कृषी मंत्र्यांना कळत नसेल आणि मग ढेकळाचे पंचनामे करायचे का द्राक्षाचे करायचे का डाळिंबाचे करायचे का आणखीन करायचे, हा सवाल जर का ते शेतकऱ्यांना जर विचारत असतील तर मला असं वाटतं की फार आधीच आम्ही मागणी केलेली होती, जेव्हा त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांच्याबरोबर केली होती त्याचवेळी या माणसाला काही कृषी खात्यात तरी कमीत कमी ठेवू नका असं मी मागणी केली होती. आता अजितदादांना सुद्धा सांगायची पाळी आली की मनातलं बोलायचं नसतं, म्हणजे याचा अर्थ अजितदादाच्याही मनात तेच आहे. आता याच्या पुढे जाऊन माणिकराव ठाकरे म्हणतात, manikrao kokate म्हणतात की ओसाडगावची पाटीलकी आता मला मिळालेली आहे. एक प्रकारे त्यांच्या धन्याचं म्हणजे अजितदादा दादांचं हे कर्तृत्व आहे की अकरा वर्षे अजितदादांच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या असून सुद्धा जर का शेती खात्याची इतकी दुरावस्था झालेली असेल आणि त्यामुळं माणिकरावांना जर का ती ओसाडगावची पाटीलकी वाटत असेल तर त्यातला आरोपी एक नंबरचा कोण असेल तर ते अजितदादा आहेत. कारण त्यांनी जर का महाराष्ट्राचं बजेट मांडत असताना, महाराष्ट्राचं एकूणच आर्थिक नियोजन करत असताना शेतीला जर का प्रोत्साहन दिलं असतं, त्याला जर का भरीव मदत केली असती किंवा तरतूद केली असती तर माणिकराव कोकाटेंना हे ओसाडगावची पाटीलकी निश्चितच वाटी वाटली नसते. एक प्रकारे त्यांच्या नेत्याचंच अपयश त्यांनी बोलून दाखवलेलं आहे आणि याचं प्रायश्चित अजितदादांनी घेतलं पाहिजे. एका बाजूला महायुतीनं सत्ता काबीज करण्यासाठी जाहीरनाम्याद्वारे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की आमचं सरकार जर का पुन्हा तुम्ही निवडून दिलं तर आम्ही तुमचा सातबारा कोरा करू. जो केंद्र सरकार हमीभाव जाहीर करतं त्याच्यावर वीस टक्के अनुदान देऊ. अनुदान राहिलं बाजूलाच, परंतु <clears throat> अनेक पिकांना हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकावा लागला आणि त्यामुळे सातत्यानं कर्ज वाढत चालले आहे. दिवसाला आठ आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत आणि असं असताना जर हे बेजबाबदार सरकार अशाच पद्धतीनं काम करत असेल आणि या सरकारच्या या अशा प्रकारच्या धोरणामुळे जर शेतकऱ्याला त्रास होत असेल तर आता शेतकऱ्यांनी सुद्धा आक्रमक व्हावं लागेल आणि हाच संदेश घेऊन मी नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो होतो.